लगाव कमी आहे ना,
लगाव कमी आहे ते वाढला पाहिजे ना.
ते बाजूंचा अथच.
हा, या बाजूचा ना चौथा आहे ना, तो थोडासा
हा तिरपा.
याचा एक तर घ्या पाय होता ना का
कट केला ना.
तेराच्या नाही राहत, तिथून येतात राहत.
तिथूच.
हा, तेरा केला तर माहिती तिकून नाही माहिती.
So hey guys, good morning सगळ्यांना. तर मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे, म्हणजे नेक्स्ट डे. म्हणजे मामा आहेत माझे, ते आलेले आहेत आणि त्या ह्या व्हिडिओमध्ये ठिबक कसं जोडायचं, पाईप कसं जोडायचं पूर्ण माहिती देणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा हा आणि आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
पण ढाकण तर करू ना.
हो, काय औषध सांगा काय हे सोल्युशन.
सोल्युशन आहे तो.
हा, तिन्ही सारखंच कर, तिन्ही सारखंच कर. 3 फूट आहे ना, एक एक फुटी जागे. हा बस ना, असा.
मग असावं लागेल काय?
हा, तसा पण लागेल ना.
तसं मग अजून कोक लागेल तर.
तर त्यात ना कोकतं लागेल तो असा असा लागेल अजून एक. यो ठेवून असा कट करून यो डायरेक्ट यात ठेवू ना असा. म्हणजे यो
ते तर
चेअर याचा एक तर घ्या पाय होता ना का
त्याचा वाटा ठेवून
कट केला ना.
तेऱ्याच्या नाही राहत, तिथून येतात राहत.
तिथूच.
हा, तेरा केला तर माहिती तिकून नाही माहिती. तिने असं म्हणा, असं एक ते दोन नाही लागत.
असा.
हा
असा.
हा, त्यात मोटरच्या जोडून ना मग जरी तिकडे सोडायचा असला तर हे बंद असं सोडायला लागेल ना. इकडे जर चालू करायचा असला तर असा बारका येईल तुकडा, असा टी दुसरा येईल त्याला. मग या इकडून असा वाला आहे ना, याचा असा वाला आहे.
ते बाजून वालायला लागेल.
हां, ते पण वालायला लागेल. असा आहे का नाही? तर असा एखादा असा ना, असा डायरेक्ट यातच नाही भेटत आहे, निश्चित तसा पण असा पण भेटत आहे. ते आणला इकडे असा असा कसं रे.
ते सरळ करून ठेव, सरळ.
असा पाहिजे तो काय?
हा, एक पाय होता. मग <clears throat> मग जोडशील ना.
कुठे जोडायचा तो?
तिथं जोडायचा. यो पाईप आहे ना, यो ना घसा येईल. हा, यो यो यात येईल, तिथं यात ना असा येईल ना, तो तिथं येऊ राहायचा ना ते.
ये यो जोडायचा.
ये कसा तोंड इकडं आहे, त्याचा तोंड इकडे करायचा ना. मग अजून एक कसा तिथं येईल ना, त्याला मग तिथं मोटरचा पाईप. हा, मग तिथं जोडायचा म्हणजे ओढे येईल ना ते तसा. पाईप कापायला लागतं, त्याच्यामध्ये डायरेक्ट हा, इथं पाईप बसलं.
दोन लागतील ना?
दोन लागतील.
दोन नाही लागत, एकच लागेल.
एक आहे ना?
एक आहे ना.
लगेच फिट होतो बरं.
हा, लगेच मग हे कापून काढायला लागत.
हो.
नाही निघत.
नाही निघत?
नाही निघत.
हो.
घरात पाणी राहिलं ना, असं पाईप जोडायला लागेल.
ते तर मग पाईप तुकडा होत वर्षाची कापून कापून नाही निघत तर बसत तो कसा शेती असत तेल जोडून त्याला देऊन दोन दोन तीन.
जास्ती पाणी होल ना, इकडे जरा सोडून दे जसा म्हणजे.
हे होते ना.
जरा कुछ ऐसा करायचा नाही, असा ठेवायचा एकदम नाही फुल या पिलायचा हा?
हो हो.
नाही तर ते पक्का पाणी
यो पाईप टाकून घे ना मग ना, हे थोडा पाईप टाकून घे ना, मग त्यावर कापड बंगला. जसा लाईन कापड बंगला तसं तुम्हाला दाखव, तुम्हाला काय करायचं ना ते ना येत येत ना सासलं कापायचं आहे.
ते तेच समज.
हा, कापडीवर.
हा, ते
आपलं ते असं करायचा हात.
ये.
पाईप कसा जोडतो तो नांगून ठेव.
धर, धर. हा, पाईप.
बारका.
बारका होता ना. नवी आता फार बेशी गलत लाइटिंग करत.
हो. हा ना.
एक मग त्याला ना बोरी सीजन आली ना, ते बसली ना तुमच्या पाणी पिस्टर मध्ये चांगला किंवा आहे ना गाली ते.
गाली येतो.
ते आमच्या ना यायला खरं बस मध्ये.
चले.
मग चोलायला लागत हा, त्याला त्या खेजूर आहे ना तिकडे अशी.
असं.
होतो नाही हिरो पण.
हिवरेल, हिवरेल.
ते गुठी काढायला लागतील.
बाहेर करत होते तुला.
जा ना इकडे.
हा, एक एक आहे.
एक एक फूट होतात ना?
हा, एक फुटचा आहे तो.
बारीक रे ये.
दोन दोन टिपका होते.
हा, तर दोन दोन ते.
असं का?
दोन दोन.
मग फुगं काय
एक एक
हा, आठ होता, हा आठ आठ होत.
आम्ही एक सोडून दिलेल ना रे, एक एवढे लावेल हवे.
हा
येत ना दादा.
पण पाणी होतं तसं चाल ना, पाणी तसं चाल.
हा होता होता. हा जा.
नांगूर हाते एक एक फुटवरच लावून पाहू ना, एक एकच फूट.
हा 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 हा, तसंच कर.
जागा हा कमी आहे ना,
जागा कमी आहे ती वाढला पाहिजे ना.
वाढला पाहिजे.
ए टोनी.
ओढा टाट नाही केला तरी चालेल ना?
काय नाही ताट नाही केला तरी त्याला
यो पक्का
होतं.
असं कापताना जरा मजबूत कापायचं आहे दोन्ही. यायला नाही कुठं लागत <laughs> नाही, यायला यायला ठोकतो.
याला नाही,
सरकत नसेल यो नाही सरते ना.
तो पाण्याचा प्रेशर जर वाढला ना तर असा तो लागला.
हा यो ना.
यो हा हा यो याचा काय नाही, हे जेवढं टाट झालं ना तेवढं काय नाही होतील ते बरोबर.
लोखले
नाही पण ओले ओले तिरपं हा ना जरा.
तरी नाही तरी बरोबर एकदा कापडा खाली तापलं ना तर मग इकडे तिकडे नाही जाऊ पाईप.
हां
जसं म्हणजे आतलं वन पाईप नको कापजा हो, कापडच वरचा हातून कापजा, नाही तर पाईप घेऊन कापाल पकडून मधून
हां हां. मा तिकडचा तो तिकडचा तसंच
कापड रे नाही ते कापडावर असा हात ठेवायचा.
थोडा.
हे बाजूंचा अथच हां तिरपा.
हा या बाजूचा ना चौथा आहे ना तर थोडासा तिरकं घ्यायचा, नाही तर म्हणजे कुठे का मग मोडत ना.
तो कोणी भरला तो.
हां हां
मस्त ना रे कापड.
मस्त कापड ते ढाकण काही ना काय फिट केला काय त्या ढाकण फिट केलं नाही ते मला काय करायचं
पण हो त्याचा यो असा घालवाय पाहिजे सदा.
नाही ते लासले जाणार असतील ते हो त्याच्यात.
चालता कोपऱ्यावर चाल ते कोपऱ्यावर कसा टाकू रे
रास्ते हा
कसा ऐकून हे
तिकडशी तिकडशी
आमच्या एवढे मोठे नाही तुकडा होते म्हणजे बारकी तर
बसला का नाही? जमतेम बसला पाहिजे.
नाही सर.
नाही सांगायला बरोबर म्हणून त्या ते दाबायला लागत आहे.
धापायला लागत आहे ना.
ओके
हा
दाबाय हे दाबाय लागत नाही, दाबाय लागत.
मॉप दाबायला लागत रे.
दाबाय लागत हा.
असं यात बसला ना रे ना होता.
हा तू बसत ते बरोबर बरोबर या दाब होते
दाब
<laughs>
दाबाय लागत ना, काय मग दाबाय लागत हा.
पाईप बारीक ना सपोर्ट
गब्बय
यो बर बसून हेर ना यो.
यो यो ना यो का
नाही मध्ये
सरकार
सरकत ते
नाही ना असं.
शिस्त.
बरं पण तो स्टॅम्प बसायला पाहिजे ना.
हो त्या मधी ना मधी मधी असा होय असा होय.
नाही ना मोठी तर मग ही कशी नाही बसत, हे तोड्याच्याच ना.
नाही तर या मध्ये आवलत हवा ना यात टाकला काय
हा
आवलत हवा ना.
तर आवलत हवा नाही तर जाय नाही ना ते हेच बसत. हो ओढाव करायचा होता तर मी 2 दिवसांना अख्खा केला ते दादा नांगर लावेल.
ते बसत ना
<laughs> पाईप जळलं ना अख्खा पाईप पण जळून तर
फार लवकर हे बसवत ना.
मोठी राहू.
ते तर नाही ते रे ठेवरत. ये मग या ठेवरवायचा ना, यो पाईप आहे तो. हे रस्सा आहे ना, रस्सा. हे ठेवरवायचा असा. असा करायचं मग. हे ढक्कन त्यावर वरती लावून घ्यायचं असं. एक नोजल साधन यायचा. बारकी म्हणजे हे मोठं होत. त्यात मग टाकला ना कावलं त्याला बस. बसत नाही. हा?
पावती घेऊन जायला लागेल हा.
हो, पावती आहे ना.
नाही तर असंच नाही बदलून देतो हा.
बरोबर आहे.
हे किती MM चा आहे?
16 mm.
16 ना?
16 mm चा.
सो फायनली मित्रांनो, तुम्हाला बघायला भेटलंच असेल ते ठिबक कसे जोडले आणि सुरेश मामा आणि त्याच्यासोबत होता तो सुनील मामा, म्हणजे ते दोघे पण माझे मामाच लागतात आणि वाडीवर आलेले आणि ठिबक कसे जोडायचे, पाईप कसे जोडायचे ते पूर्ण माहिती दिली या व्हिडिओमध्ये. तुम्हाला बघायला भेटलं असेल तर माहिती भेटली असेल ना, व्हिडिओ आवडला असेल आणि कुठून कुठून बघता बघता ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. चला फायनली तुमच्यासाठी असे नवीन नवीन अपडेट घेऊन येत राहील. चला फायनली भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत माझी वाट बघा, तिथपर्यंत बाय बाय.